श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
सव्वीस नोव्हेंबरला बुधवारी आहे चंपाषष्ठी. म्हणजे आता जे खंडोबांचं नवरात्र चालू होतं त्याचा शेवटचा दिवस चंपाषष्ठीचा असतो. जसं आपण नवरात्रीच्या नऊ दिवसाचे पारायण करतो, उपवास करतो, त्याचा शेवटचा दिवस दसरा असतो, तर तस देवीसाठी आपण तळी भरतो. त्याचप्रमाणे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला कुलदेवांचा मानसन्मान करायचा आहे, त्यांच्यासाठी तळी भरायची आहे. त्यानंतर काही महत्त्वाचा नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे. ज्यांनी खंडोबांचा घट बसवलेला आहे त्या घटाचं विसर्जनसुद्धा करायचं आहे. काहींनी अखंड दिवासुद्धा लावला होता तर त्याचं काय करायचं आहे आणि पाच पावली करायची याबद्दलची सगळी माहिती, म्हणजेच मुळातच की चंपाषष्ठीचा संपूर्ण दिवस कसा साजरा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओमध्ये देणार आहे.
हा पूर्ण.
आणि बघा, कुलदेवतेंचा आपल्याला मानसन्मान करायचा असतो. आपलं घर बघा, घरामध्ये आई वडील जसे आपल्याला महत्त्वाचे असतात, त्यांच्याशिवाय आपलं घर नाही. बघा, घरात फक्त मुलंच आहेत, आपला आई वडील नाही तर त्यांचं आयुष्य निघेल का बरोबर? तर नाही, त्यांना खूप दंक संकटांना सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे आपली कुलदेवी आणि कुलदैवत हे आपले आई वडील असतात, त्यांचा मानसन्मान करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचं जर आपण बघा वेळोवेळी त्यांचा आपण मानसन्मान केले, कुळाचार केले तर आपल्या आयुष्यामध्ये दुःख, संकट, विघ्न येत नाहीत. म्हणून चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला खंडोबांसाठी काही सेवा करायची आहेत, काही गोष्टी करायच्या आहेत, नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुम्ही चंपाषष्ठी ला खंडोबांचे नवरात्र चालू असेल आणि घट बसवले असतील तर तुम्हाला तळी भरायची आहे. तळी भरणे हा देखील कुलाचार आहे. आता बघा, बऱ्याच लोकांनी मल्हारी सप्तशतीचा पाठ देखील सुरू केलेला आहे. तर तो चंपाषष्ठीला त्याचा शेवटचा दिवस असतो, त्याचा आपण सांगता करत असतो. बघा, श्री खंडोबा हे शंकरांचा अवतार आहे. खंडोबा नवरात्रांचा शेवटचा दिवस म्हणजे चंपाषष्ठी. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी. बघा, या खंडोबांच्या पाच दिवसामध्ये नवरात्राच्या आपण उपवास केलेले असतात, व्रत केलेले असतात, मल्हारी सप्तशतीचा पाठ केलेला असतो, अखंड दिवा लावलेला असतो, आरती करतो. या चतुर्मासामध्ये जे वांगं सोडलेलं असतं खाण्याचं, तर चंपाषष्ठीला वांग्याचा नैवेद्य दाखवून वांगं खायला सुरुवात केली जाते. हा नियम खूप लोक पाळतात. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे सकाळी लवकर उठायचं चंपाषष्ठीच्या दिवशी. सणासुदीला जसं आपण मुख्य दरवाजा स्वच्छ करतो, घर स्वच्छ करतो, तसं रांगोळी काढायची आहे, देवपूजा करायची आहे. देवाजवळ आपल्याला जास्त दिवा तेवत राहील असा दिवा लावायचा. आणि यामध्ये काही महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगते आहे. चंपाषष्ठी म्हणजे स्कंद षष्ठी. चंपाषष्ठीच्या दिवशी शंख किंवा घंटा नाद करून खंडोबाचा टाक उचलून अभिषेक करून आपल्याला पूजा करायची आहे. ज्यांनी घट बसवला आहे त्यांच्यासाठी हा नियम आहे. तसेच कुळाचार करायचा आहे त्यांच्या प्रत्येकाच्या कुळाच्या पद्धतीनुसार. तसेच इथे महानैवेद्य म्हणून बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, पातीचा कांदा, लव नवा जो लसूण असतो त्याचा नैवेद्य दाखवला जातो. यासोबतच काही जण पुरणपोळी करतात. तळी भरणे, आता तळी भरण्याबद्दल एक कुळाचार आहे, ते देखील मी तुम्हाला पुढे सांगते. तर बघा, या दिवसाचंही महत्त्व आहे खूप. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वांग्याचं भरीत जे आहे आणि बाजरीची भाकरी त्याचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचाच आहे. संध्याकाळी तुम्हाला पातीचा कांदा टाकायचा आहे, लसूण टाकायचा आहे, असं वांग्याचं भर भरीत करायचं आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा. यासोबतच काही भाग हा नैवेद्याचा कुत्र्यांना द्यायचा. खंडोबांसोबत बघा नेहमी कुत्रा असतो. खंडोबांचा टाक पाहिला असेल नेहमी त्यांच्यासोबत कुत्रा असतो, म्हणून कुत्र्यालासुद्धा आपल्याला या दिवशी नैवेद्य अर्पण करायचा आहे. यासोबतच काही गोडधोडाचा नैवेद्य आपल्याला द्यायचा आहे देवाला. तुम्ही काही गोड इतर पदार्थ देऊ शकता. आणि बघा, खूप जणांनी मल्हारी सप्तशतीचा पाठ केलेला आहे. चंपाषष्ठीला हा पाठ जो आहे तो आपण पूर्ण करणार आहोत. सगळ्यात प्रभावी ही सेवा आहे. आपल्या आयुष्यामध्ये जी आपण खूप कष्ट करतो, आपल्याला जे मिळत नाही, शक्य नसते आपल्यासाठी ती गोष्ट, तर अडचणी, दुःख ह्यासुद्धा दूर होतात, त्या गोष्टी साध्य होतात. आणि बघा, चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्हाला जेवढा जमेल होईल एवढा जास्त वेळा ओम नमो मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या आई वडिलांची ही सेवा आहे. आईची सेवा करून फक्त होत नाही आणि वडिलांची सेवा जर नाही केली, आईचीच केली तर वडील नाराज होतात. तर बघा, त्यामुळे आपल्याला आई वडिलांची दोनांची सेवा करायची. बघा, खंडोबा हे अख्ख्या महाराष्ट्राचे दैवत आहेत. तर बघा, तुम्ही मी ज्या या काही गोष्टी सांगितल्या त्या आवर्जून करा. मासिक धर्म असेल तर तुम्हाला पूजा करता येणार नाही. घरातल्या पुरुषांनी जर या गोष्टी केल्या तरी चालेल. ज्या लोकांनी अखंड दिवा लावलेला आहे, चंपाषष्ठीनंतर त्याच्यामध्ये तेल नाही टाकायचं, तो स्वतःहून विझवायचा नाही, तो स्वतःहून त्याला फुंक मारायची नाही. आणि बघा, तो आपोआप जेव्हा शांत होईल, त्याची ज्योत मालवेल, त्यावेळेस आपोआप उज विझू द्या, तुम्ही स्वतःहून विझवायची नाही. तेल नाही टाकल्यावर तो आपोआप दिवा विझून जाईल. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी घट बसवलेले आहेत त्यांनी बघा या दिवशी घटाच्या ठिकाणी जशी रोज सेवा करतो, देवीची आरती, खंडोबाची आरती करायची, भंडारा व्हायचा, दिवा लावायचा, क्षमा प्रार्थना मागायची. हे देवा, मी अतिशय सोप्या पद्धतीने घटस्थापना केली होती, यात जर काही चुकी झाली असेल तर मला क्षमा असावी. असं मल्हारी सप्तशतीच्या पाठाच्या शेवटी आपल्याला क्षमा प्रार्थना तर दिलेलीच आहे, तर ती आपल्याला बोलायची आहे. कारण बघा, आपल्या हातून जर काही नकळत चूक झालेली असेल तर त्यासाठी माफी असावी, यासाठी ही क्षमा प्रार्थना असते. आता बघा, चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्हाला घट उचलताना घ बाराच्या नंतर तुम्ही घट उचलू शकता. शंख घंटानाद करून तुम्ही ज शंख घंटा देवाऱ्यात ठेवा आणि देवाचा ताट जो आहे तो तुम्ही एक मोठं ताट घ्या, त्या ताटामध्ये वस्त्र ठेवा आणि त्याच्यावरती तुम्हाला खंडोबांचा टाक ठेवायचा आहे. थोडेसे खाली तांदूळ ठेवा आणि त्यावरती टाक ठेवा. फुलं वगैरे इथे इतर तुम्हाला जे आहे ते निर्माल्यात टाकायचे. प्रसाद जे ठेवला होता तो निर्माल्यात टाकायचे. आता जे नारळ आहे ते तुम्हाला तेच नारळ ठेवायचं आहे. आणि आपल्या ज्या घटामध्ये उगवलेलं धन आहे ते सुद्धा आपल्याला ताटामध्ये ठेवायचं आहे, कारण ते तळी भरायला लागणार आहे. कारण या तळी भरताना लागतात सगळ्या गोष्टी. बाकी जी आपलं वावरी ठेवलेली होती माती, ती तुम्ही झाडांना टाका. त्यानंतर मातीचं जे कोंब आहे ते भरून ठेवू शकता.
मातीचा जो घट आहे त्यामध्ये तुम्ही पक्ष्यांना पाणी
आणि जे धान्य वगैरे वापरलेले आहे, तांदूळ हे ते तुम्ही आपण जेवणात वापरले तरी चालेल. गणपती स्वरूप पु सुपारी ठेवलेली आहे तर ती पुन्हा तुम्ही देवाऱ्यामध्ये तुमच्या सामानामध्ये ठेवून द्या. पुन्हा जर कधी गणपती बाप्पांची स्थापना करायची तर त्यावेळेस ते वापरू शकतो. अशी सोप्या पद्धतीने आपल्याला या घटाचं विसर्जन करायचं आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी आपली आपल्याला तळी भरायची. तळी भरणे हा एक कुळाचार आहे. तामणामध्ये जसं सांगितलं, विड्याची पानं, नागवेलीची पानं ठेवायची, त्याच्यावरती खंडोबाचा टाक ठेवायचं, मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची, खोबऱ्याचे तुकडे करायचे आहे किंवा मग भंडारा भरून एक वाटी जी आहे ती खोबऱ्याची ठेवायची, त्या ताटामध्ये कलश ठेवायचा आहे. आणि त्यानंतर विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी बसायचं. तीन, पाच, सात अशा लोकांनी बसायचं. डोक्यावरती टोपी घ्या किंवा रुमाल लावा डोक्याला आणि त्यानंतर तुम्हाला खाली एक रग टाकायचा किंवा बेडशीट टाकायची किंवा मग घोंगडी असेल तर तुम्ही घोंगडी टाकू शकता. आता बघा, या हा जो टा ताट आपण तयार केलेला आहे तर त्या ताटाला जी पुरुष बसलेले आहेत त्यांनी हात लावा आणि स्त्रियांनी जरी लावला तरी चालेल. डोक्यावरती पदर घ्या, कारण बघा कुळाचार आहे हा. पण तुमच्याकडे जर पुरुष असतील तर पुरुषांनीच बसा, जर एखादा पुरुष कमी असेल तर स्त्रीनी बसेल तरी चालेल किंवा एखादी घरातील मुलगी बसवली तरी चालेल. ते ताट जे आहे ते तुम्हाला तीन वेळेस उचलायचं आहे आणि देवाचा जय जय करायचा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट, हा जय जय काय करायचा तीन वेळा बोलून आणि तीन वेळा ताट उचलायचं, तीन वेळा खाली ठेवायचं. आणि एका पुरुषाने आपला जो मूळ पुरुष असतो घरातला त्याने आपली टोपी काढायची आणि त्या ताटाखाली ठेवायची आणि पुन्हा दोन वेळा आपल्याला जय जयकार करायचा. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार अशा प्रकारे आपल्याला दोन वेळा पुन्हा जय जयकार करायचा. सगळ्यांनी त्या ताटाला डोकं लावायचं. त्यानंतर ते ताट तुम्हाला खाली ठेवायचं आहे घोंगड्यावरती आणि ते नारळ जे आहे ते चारही दिशांना फेकायचं आहे. आणि यामध्ये काही जी माहिती आहे ते मी तुम्हाला सांगते. कुळधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरतात. तामणामध्ये तांदळाचं अष्टदल काढायचं, त्याच्यामध्ये भंडारा भरून एक वाटी ठेवायची आणि त्या जे अष्टदल कमळ काढलेलं आहे त्याच्यावरती एक तांब्या भरून पाणी ठेवायचं. त्याच्यामध्ये सुपारी, भंडारा, नागवेलीची पानं ठेवायची. मा पाच मुलांनी किंवा पुरुषांनी ताट जे आहे ते उचलून तीन वेळेस तुम्हाला उचलायचा. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा जयघोष करायचा. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला ज्या दिशेला तुमच्या घराच्या जे जेजुरी आहे किंवा पाली आहे किंवा पाच पावले चालायचं आहे, याला पाच पावली म्हणतात. हा एक कुळाचार आहे. जेजुरी समजा तुमची पूर्वेला आहे तर त्या दिशेने तुम्हाला चालत जायचं आहे पाच पावल आणि जेजुरीच्या दिशेने किंवा पालीच्या दिशेने. आणि त्यानंतर तुम्हाला पुरणाच्या दिव्यांनी आरती करा. जमलं तर पुरणाच्या दिव्यांनी करा. काही लोक धनगर जोडप्याला या दिवशी जेवायला बुडवतात. आणि बघा त्या घटाचं विसर्जन आहे ते कसं करायचं ते देखील सांगितलं. अशा प्रकारे तुम्हाला तळी भरायची आहे. भंडारा लावलेले खोबऱ्याचे तुकडे सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचे आणि चार खोबऱ्याचे तुकडे चार दिशांना फेकायचे. असं सोप्या पद्धतीने आपल्याला तळी भरायची, घटाचं विसर्जन करायचं आणि खंडोबांची आरती देखील बोलायची आहे. शेवटची सेवा ज्या दिवशी करणार असाल सकाळी तेव्हा तुम्ही आरती म्हणू शकता किंवा मी संध्याकाळीसुद्धा तुम्ही नैवेद्याच्या आधी तळी भरून नैवेद्य दाखवू शकता. तर असा हा चंपाषष्ठीचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. नक्की सा सांगितल्याप्रमाणे साजरी करा. नक्की तुम्ही बघा, जर घट बसवले असतील तर तुम्हाला कशा पद्धतीने कुलाचार करायचा हेही सांगितलं. अखंड दिवा लावलेला आहे त्यांनी काय करायचं तेही सांगितलं. तर बघा, अशा प्रकारे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.